MIT world peace university आणि MIT school of government यांच्या संयुक्त विद्यमाने 13वी भारतीय संसद भरवण्यात आलेली होती. त्याचा आज तिसरा दिवस होता. आपल्यासोबत यामध्ये पार्टिसिपेट केलेले काही तरुण आहेत. ताई, काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता?
खूप छान. MITनं हे खूप छान एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी खास करून. मला असं सांगावंच वाटेल की पार्लमेंटमध्ये किंवा राजकारणामध्ये जर महिला उतरल्या तर महिलांना महिलांचे प्रॉब्लेम स्वतः त्या अनुभवलेलं असतं, त्यामुळं त्यांना व्यवस्थित ते स्वतः अनुभवल्यामुळं त्याच्यावरती उपाय शोधता येतील. आणि आत्ताचा आपल्या भारताला ना तरुणांचा देश असं आपण म्हटलं जातं, तर तरुणांनी आणि जर आपण म्हटलं पुढचं भविष्य भारताचं जर उज्ज्वल करायचं असेल तर मला वाटतं की एका स्त्रीनं बदलणं खूप गरजेचं आहे. ज्या प्रकारे एखादी स्त्री बदलली तर त्यानुसार तिचं कुटुंब, इवन आपला देशसुद्धा बदलेल असं मला वाटतं. आणि हे MIT विद्यापीठाने जे काही आपल्याला ही छान एक संधी दिलेली आहे की काही तज्ज्ञ लोकांचे, अनुभवी लोकांचे विचार ऐकायला मिळाले आम्हाला, त्याबद्दल आम्ही MIT विद्यापीठाचा, आमच्या BG Kharade शिक्षणशास्त्र महाविद्यालय कोल्हापूर यांच्या वतीनं खूपच आभारी आहोत. Thank you.
तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या का, ज्या अपेक्षा ठेवून तुम्ही आला होता?
हो, काही वक्ते मिळाले असे की ज्यांच्याकडून न्यायालयीन व्यवस्था ऐकायला मिळाली, काहींकडून आपल्या मनोरंजनात्मक क्षेत्रातील काही लोक भेटले, काही राजकारणी व्यक्ती भेटले, त्यांच्याकडून ना बऱ्याच आम्हाला न माहीत नसणारे कायदे, सुव्यवस्था यांच्याविषयी माहिती मिळाली आम्हाला.
राजकारणात येण्याची इच्छा होती का हे सगळं बघून?
राजकारणात म्हणजे कसं आहे की आपण एक आता आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून आलेलो आहे, तर आम्ही एका ग्रामीण भागातून मी आलेली आहे. तर ग्रामीण भागांमध्ये ना महिलांच्यासाठी खूप प्रॉब्लेम्स, म्हणजे खूप अडचणी असतात. तर कधी कधी असं मनात विचार येतो ना की हे बदललं पाहिजे, कोणीतरी बदललं पाहिजे किंवा ह्याचा बदल हा झालाच पाहिजे. हे कधीही आपण म्हणा किंवा आणखी कोणी म्हणा, हे महिलेनं किंवा पुढे येऊन कोणीही हे बदललं पाहिजे. तर असं खूप एक इच्छा असते की हे सगळे महिलांची ज्या अडचणी आहेत ना, ते एकदा खरंच याच्यातमध्ये बदल हा झालाच पाहिजे, अशी खूप इच्छा होती.
दादा, तुमचा कसा अनुभव होता एकंदरीत?
कैलासवासी BG Kharade शिक्षणशास्त्र महाविद्यालय कोल्हापूरहून मी वैभव बळवंत कांबळे आणि माझे पार्टिसिपेट छात्र अध्यापक आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं लोकशाहीनं जी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही जी तत्त्व दिलेली आहे, त्या तत्वांच्या माध्यमातून राजाचा मुलगा राजा होत होता, परंतु जे संविधान दिलं त्या संविधानानं इथल्या गोरगरीब कष्टकऱ्याचा मुलगासुद्धा या देशाचा राजा होऊ शकतो हे या संविधानाच्या माध्यमातून दाखवून दिलं. आणि आज आम्ही पुणे या ठिकाणी MITमध्ये भारतीय छात्र संसद या ठिकाणी जी राहुल कराड आणि विश्वनाथ कराड यांच्या संकल्पनेतून होत आहे, त्यामध्ये सामील होत असताना इतका आनंद होतो आहे की इथं राज्यसभेच्या खासदार डॉक्टर फौजिया खान या असतील किंवा डॉक्टर मनोज झा असतील, यांसारख्या खासदारांचे आम्हाला नवनवीन मार्गदर्शन आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाले. अगदी रामविलास पासवानांचा मुलगा चिराग पासवान या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळाले. व्यंकय्या नायडू माजी राष्ट्रपती होते, ते आम्हाला अनुभवायला मिळाले. म्हणजे विद्यार्थ्यांच्यामध्ये अनेक सुप्त गुण असतात, नेतृत्व गुण असतात, ते नेतृत्व गुण कशा पद्धतीनं पुढं आले पाहिजेत आणि याच भूमिकेतून जी राहुल कराड यांनी जी एक भूमिका सादर केली आणि ती या देशभरातील सगळे गोरगरीब, कष्टकरी, दीनदलितांचे जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी येत आहेत, त्यांना एक नवं विचारपीठ आणि नवी ऊर्जा देणारं हे व्यासपीठ आहे असं मी निश्चितपणानं म्हणेन.
तुमचा अनुभव कसा होता दादा?
मला पण खूप छान अनुभव आला आहे. आम्ही पण कैलासवासी BG Kharade शिक्षणशास्त्र महाविद्यालयातून कोल्हापूर येथून आलो आहे. माझं नाव संकेत चौगले. या आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला असं समजलं की युवा ज्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची ताकद आहे, काहीतरी आपल्या समाजासाठी काय देशासाठी काय करण्याची जे त्यांच्यामध्ये ऊर्जा आहे, त्या ऊर्जेला योग्य व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम विश्वनाथ कराड आणि राहुल कराड यांनी त्यांच्या भारतीय छात्र संसद याच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. आणि यातून आम्हाला खूप चांगले अनुभव असे आले की मोठमोठ्या वक्त्यांचे आम्हाला एक चांगले आम्हाला एक उपदेशात्मक व्याख्यानं ऐकायला मिळाली. एक त्यातून आम्हाला युवांना म्हणजे काय पॉलिटिकल करिअर किंवा कोणत्याही नुसतं पॉलिटिकल नाही की बाकीच्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये पण आपल्याला युवांना पार्टिसिपेट करता येईल, याबद्दल आम्हाला चांगलं हे मिळालं आहे.
सर, आजचा हा अनुभव आजचाच नाही तर आजपासनं म्हणजे 3 दिवसापासून जे सुरू आहेत कार्यक्रम, त्यांचा जो अनुभव आहे तो अतिशय उत्तम आलेला आहे. कारण सर, आम्ही ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचे स्टुडंट आहोत, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील. पण तरीही म्हणजे ॲग्रिकल्चरचे स्टुडंट असूनसुद्धा आम्ही हे जे पॉलिटिक्स आहे, जे विधायक आहे, या विषयावर खूप चांगली माहिती मिळवली. आणि हे सर एक खूप छान प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालेलं आहे की जे आम्हाला आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालेलं आहे. सो इथे आलेल्या ज्या म्हणजे इथे आम्ही खूप नवीन गोष्टी शिकलो. त्याच्यानंतर जे मोठी मोठी व्यक्ती आहेत तर त्यांचे विचार काय आणि जे पॉलिटिक्स आहे त्याबद्दल आमचे विचार काय असायला पाहिजे याबाबत आम्हाला जनजागृती मिळाली.
ते तुला काय नवीन शिकायला मिळाले इथे? ते कसा अनुभव होता तुझा एकंदरीत, काय नवीन तुला गोष्टी ऐकायला मिळाल्या?
या प्रोग्राममुळे आम्हाला नवीन नवीन पॉलिटिक्स कसं चालतं किंवा त्याच्यातून काय आपल्याला म्हणजे ज्ञान भेटलं. छान होता प्रोग्राम.
ते तू कुठून आली आहेस आणि
मी माझं मूळ गाव कोल्हापूर आहे. मी राहते मुंबईला आणि माझं नाव मृणाल तुकाराम मेटील आहे. आणि मी ह्या कार्यक्रमासाठी आली याबद्दल मला खूप चांगलं वाटतं आणि मला नक्कीच असं वाटतं या देशाच्या भविष्यासाठी ही जे यूथ आहे, भविष्य आहे, या सगळ्यांनी हा कार्यक्रम अटेंड केला आणि आमच्यासारख्याच अनेक मुलांनी आम्हाला म्हणजे भाषण देऊन सांगितलं की काय गरजेचं आहे, काय करायला पाहिजे आणि काय कमी आहे. तर नक्कीच आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करू आणि देशासाठी नक्कीच काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करूच.
काय आता हे सगळं ऐकल्याच्या नंतर राजकारणात यावं असं वाटतं का, इच्छा होती का?
हो, नक्कीच. राजकारणात येऊन आम्ही चांगले बदल घडवू शकतो. एज्युकेटेड यूथने नक्कीच राजकारणात यायला पाहिजे.
दादा, तुझा कसा अनुभव होता एकंदरीत?
अनुभव तर खूप चांगला होता, कारण का जे आपल्याला माहीत नाही पॉलिटिक्समधलं ते पण ऐकायला भेटलं त्या मोठ्या लोकांकडून. त्याच्यामुळे अनुभव तर खूप चांगला आलेला आहे.
तू पहिल्यांदा आलायस का, याच्या आधी पण पार्टिसिपेट केलं?
नाही नाही, मी पहिल्यांदा आलो इथे.
दादा, तुम्ही कुठून आले?
सर, मी पुण्यातच स्थायिक आहे आणि मी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातून आलो आहे. तर एकंदर ह्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर इथे जे डिग्नेटरीज येतात आहेत ते एक लिडरशिपची क्वालिटीज घेऊन येतात आहेत, त्यांचे अनुभव घेऊन येतात आहेत. ते जाणून घेऊन आम्ही ते पुढच्या येत्या काळात आम्ही ते इम्प्लिमेंट करून देशासाठी नक्कीच एक काम चांगलं करेल.
तुला हे सगळं बघून राजकारणात यावं असं वाटतं का? काय नेमकं तुला यातनं ऊर्जा मिळाली?
हो, नक्कीच. यूथचा role as compared to India बाहेरच्या देशात आपण बघतो की भरपूर जास्त चांगला आहे आणि यूथचे जे आत्ता प्रॉब्लेम्स आहेत ते कुठेतरी यूथच सॉल्व्ह करू शकतात. ही एक प्रेरणा ह्या कार्यक्रमातून भेटली तर नक्कीच मी राजकारणात यायचा प्रयत्न करेन.
दादा, तुझा कसा अनुभव होता?
अनुभव तर खूप छानच होता, कारण यूथ्सला कसं नवीन राजकारणात प्रवेश करावं याच्याबद्दल आम्हाला भरपूर काय शिकायला मिळलं इथं आणि कसं आपण देशासाठी काय काय हेल्प करू शकतो ते भरपूर काही शिकायला मिळलं इथं आम्हाला.
भारतीय छात्र संसद 13वी यामध्ये महाराष्ट्र हा पुरोगामी चळवळीचा केंद्रबिंदू आहे असं स्पष्ट दिसून येते. कारण राजर्षी शाहू महाराजांचं ही पुण्यभूमी आहे, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संविधानाची सुरुवात झाली आरक्षणाची, त्या पद्धतीनं राजीव कराड सरांनी जे हे कार्य चालू हातात घेतलेलं आहे ते देशामध्ये पूर्ण वाखणण्यासारखं आहे. जागतिक लेवलला सुद्धा ह्या गोष्टी जातील. खऱ्या अर्थानं युवा सांसद जो आहे तो खऱ्या अर्थानं तयार करण्याचं काम या ठिकाणी एक कंपनी तयार होते असं म्हणायला हरकत नाही. कारण युवकांना खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये आलं पाहिजे, कशासाठी आलं पाहिजे आणि का आलं पाहिजे या बाबतीत जे काही भूमिका या ठिकाणी स्पीकरनी सांगितलेले आहे त्या दृष्टिकोनात फार मोठं काम या देशामध्ये होणार आहे आणि खरा युवक यामध्ये आल्याशिवाय देशाची उत्क्रांती होणार नाही आहे असं मला वाटतं. उत्कृष्ट या प्रकारे या ठिकाणी संयोजन काम झालेलं आहे. त्यामुळे खरंच या ठिकाणी वेगवेगळ्या समाजातून, मी आता अल्पसंख्याक आहे तरी देखील वेगवेगळ्या समाजातून धर्मातून आलेली माणसं या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांसद निर्माण करण्याचं एक उत्कृष्ट कार्य या ठिकाणी होत आहे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो ताई, तुझा काय अनुभव होता?
नमस्कार, मी नारायणी नेसल चौधरी, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत श्रीमती सुमित्राबाई अंधारे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर, सिरला अंधारे इथली विद्यार्थिनी आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कडून मला भारतीय छात्र संसद याच्याबद्दल कळलं. तर या 3 दिवसाबद्दल एक्साइटमेंट आणि नर्वसनेससुद्धा होती की या 3 दिवसामध्ये आपल्याला काय काय शिकायला भेटेल. याच्यामध्ये वेगवेगळे 6 सेशन झाले, त्याच्यामध्ये वेगवेगळे टॉपिक झाले आणि त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळे गाईडलाईन्स भेटल्या, नॉलेज भेटले. आणि आज womens land on moon but are safe on earth याच्याबद्दल पण आम्हाला खूप सारं नॉलेज भेटलं की वुमन्सचे राईट्स काय आहे आणि आपण त्याला कसं प्रकारे वापरलं गेलं पाहिजे याच्याबद्दल आम्हाला ते नॉलेज भेटलं आणि 3 दिवसाचे एक्सपिरियन्स फार छान होते. धन्यवाद.
तुला आता हे सगळं एकंदरीत बघितल्याच्या नंतर वाटतं का की आपण सुद्धा राजकारणात आलं पाहिजे?
हो, नक्कीच आलंच पाहिजे. आपल्याला नक्कीच हे मदत करू शकते की आपण याच्यामध्ये येऊन आपले स्वतःचे मत पण मांडू शकतो आणि दुसऱ्यांची मदत पण आपण याच्यामध्ये करूसुद्धा शकतो.
ह्या छात्र संसदेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे, विचारांची देवाणघेवाण झालेली आहे असं विद्यार्थी सांगतात. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.